अज्ञात कारणावरून पत्नी आणि दोन मुलींना घरात कोंडून पेट्रोल ओतून घर पेटवून दिल्याची घटना नगर तालुक्यातील पिंपळगाव लांडगा येथे सोमवारी 25 मार्चला सकाळी 10च्या सुमारास घडली. या घटनेत संपूर्ण घर जळून खाक झाले असून तिघी मायलेकींचा होरपळून मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच नगर तालुका पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आरोपी सुनील गोरख लांडगे, राहणार पिंपळगाव लांडगा, तालुका नगर यास ताब्यात घेतले. लीलाबाई सुनील लांडगे वय 30, साक्षी सुनील लांडगे वय 14 आणि खुशी सुनील लांडगे वय 9 महिने असे मयत मायलेकींची नावे आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते, पोलीस उपनिरीक्षक रणजित मारग, जयेश साळुंके हे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी करून आरोपी सुनील लांडगे याला ताब्यात घेतले. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक संपतराव भोसले यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. तिघींचे मृतदेह शवविच्छेदनासाठी नगरच्या शासकीय रुग्णालयात नेण्यासारखी परिस्थिती नसल्याने पोलिसांनी डॉक्टरांशी संपर्क करून जागेवरच शवविच्छेदन करण्याचा निर्णय घेतला. दरम्यान सुनील लांडगे यांनी अमानुष कृत्य का केले याचा शोध नगर तालुका पोलीस घेत आहेत. या प्रकरणी दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.